छत्रपती संभाजीनगर शहरात घरफोडीचे सत्र सुरूच असून देवदर्शनासाठी बाहेर गेलेल्या एका कुटुंबाच्या घरात चोरट्यांनी लाखो रुपयांचा ऐवज लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी सातारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
या प्रकरणी पवन विठ्ठलराव पाटील यांनी सातारा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. पवन यांच्या फिर्यादीनुसार पवन हे आपल्या पत्नी आणि आई वडिलांसोबत 15 डिसेंबर रोजी बिडकीन येथील साई मंदिरात देवदर्शनासाठी गेले होते. सुमारे 2 तासानंतर दुपारी घरी परतल्यानंतर घराचा कडी कोंडा तुटलेला आढळून आला. घराच्या आत प्रवेश करून चोरट्यांनी दोन्ही बेडरूममधील लोखंडी कपाट फोडून त्यातील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेल्याचे निदर्शनास आले. चोरी गेलेल्या मालामध्ये 5 ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी किंमत अंदाजे 25,000 रुपये, 10 ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी किंमत अंदाजे 50,000 रुपये, 6 ग्रॅम वजनाचे मनी मंगळसूत्र किंमत अंदाजे 30,000 रुपये आणि रोख रक्कम 2,000 रुपये असा एकूण 1,07,000 रुपयांचा ऐवज चोरीस गेला आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरुद्ध सातारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षकांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक काळे यांनी गुन्हा नोंदवला आहे. तर या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक फौजदार गोरडे करत आहेत. शहरात वाढत असलेल्या घरफोडीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणीही होत आहे.